नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे शनिवार. दिवसभर तसं असं काही खास आपण व्हिडिओ वगैरे शूट केला नव्हता. खरं तर आज मी दुपारी आहे ना रानातला फेरफटका मारला. तर कसं आहे, बाबा आज मुंबईला जातात, तर मुंबईतले आमचे जे सारा वगैरे आहे तिला खास एक भेट गावाकडून देतोय आम्ही. या पावसाळी सीझनमध्ये येणारी खास भेट आपण मुंबईमध्ये पाठवतोय. ती भेट काय आहे ना तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतो. आणि आजचा मस्तपैकी दिवसभर आपण झोपून काढला, म्हणजे पाऊसच एवढा पडतोय. आणि म्हटलं आता दुकानात आलो होतो, हे बघा हे चॉकलेट वगैरे घेतलं आणि असंच फेरफटका मारला होता. घरात घरात बसून कंटाळा आला होता, पण म्हटलं बाहेर पडूया. तर बाहेरचं वातावरण बघा, हा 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 झकास, रिमझिम रिमझिम पाऊस आहेच. आणि बघा सगळीकडे हिरवगार झालंय. तर हे बघा आम्ही जे शेत लावलंय ना ते आता प्रॉपरली बघा आता हळूहळू उभं राहते, कारण मोठं रोप झालं होतं ना, थोडंसं आडवं होतं, तर आता हळूहळू असं उभं राहणार ते रोप. तर हे आहे ना मी चिंचेचं चॉकलेट घेतलं आहे. आता चिंचेचं चॉकलेट खूप खायला छान वाटतं, भारी लागतं. सो कागद खिशामध्ये ठेवूया. ऑलरेडी गावाला भरपूर प्लास्टिकचे रॅपर्स असे पडलेले असतात आणि ते मग शेतामध्ये येतात. आता हे आहे ना आम्ही एकत्र करून, याची तर विल्हेवाट लावू शकत नाही प्लास्टिकची, पण आम्ही एकत्र करून ते जाळतो मग. चला, पण हे काय काय ना गावाकडे माणसं आहेत ना, हे खाऊचे रॅपर्स वगैरे ना चुलीमध्ये जाळतात. तर मी सगळ्यांना सांगितले बाबा ना चुलीमध्ये हे रॅपर्स वगैरे खाऊचे जे प्लास्टिकचे रॅपर्स आहेत ना ते जाळू नका. त्याने काय होतं, जाळतात आणि तो जळतानाच तोच वास असतो ना तो नाकामुच्या वाटे श्वासामध्ये आत जातो. प्लास्टिक आहे ना ते हवेमध्ये तरंगत असतं, ते आपल्याला पोटात जातं आणि आपल्याला भरपूर मोठे आजार होऊ शकतात. हा असो, पण हे चिंचेचं चॉकलेट एक नंबर. चला मंडळी आता घरी जाऊया. खरं तर आता बघा इकडे आहे ना आईने ना टाकळ्याची झाडं लावली आहेत आमच्या इकडे बांधालाच, उपटून उपटून आणून शोधून शोधून लावले. त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे, ते मात्र तुम्हाला कधीतरी सांगेनच. आणि इकडे बघा आमच्या शेताच्या बांधावरती अळूची बाग आहे. आपण कालच अळूची भाजी पाहिली तुम्ही सगळ्यांनी, जबरदस्त. चला आता आपण घरी जाऊया, गोंडाने घरी जाऊया. बरं, ही जी पायवाट आहे, पूर्वी पायवाट होती, आता इथे पण रस्ता झाला, त्याच्यामुळे आमच्या बाईक्स वगैरे आतमध्ये येऊ शकतात, नाही तर बाईक आणणं खूप कठीण झालं असतं आम्हाला पण. सो या वाटेला आम्ही गोवण म्हणतो. <laughs> पूर्वी दुतर्फाशी मोठमोठी झाडे वाढलेली असायची, पण आता ना ही वाट साफ केली जाते, कारण इकडे ना भरपूर जनावरं वगैरे येत असतात. इथे स्पेशली आहे ना एकदा बिबट्या स्पॉट झालेला. हे बघा, पण गावाकडे मंडळी बघा किती भारी वाटतं ना, झकास. आत्ताच मस्तपैकी झोपून उठलोय साडेचार पावणे पाचला आणि बघा मस्तपैकी म्हटलं की दुकानात जाऊया आणि असंच फेरफटका मारूया. जेव्हा आपण रिलॅक्स होतो आणि असं एकदम आराम करून उठतो ना, तेव्हाच मग निसर्ग आपल्याला ना खूप अजून नव्याने खुलून दिसतो. त्याच्यामुळे या थंड वातावरणात जेव्हा जेव्हा तुम्हाला आराम करता येईल, जेव्हा जेव्हा असं वाटतं की ओ जास्तच काम झालंय, तर मस्तपैकी दिवसाचे थोडा वेळ तुम्ही एक पॉवर नॅप म्हणतात ना, एक छोटीशी डुलकी घेऊ शकता. तसंच मी पण आज काम करून जाम दमलो होतो, म्हटलं जरा दुपारी झोपूया. झोपून गेलो आणि मस्तपैकी पुन्हा उठलो तेव्हा मग भारीच वातावरण वाटतं. मग आपल्याला म्हणतात ना, निसर्ग तोच असतो पण आपल्याला जास्त जरा खुलूनच दिसतो. तुमचं काही यावर मत आहे नक्कीच कमेंट करून सांगा. चला, हे बघा आमच्या इकडे ना दोन भेरले माडाची झाड आहेत. मस्तपैकी गावाकडे निसर्ग खुलून निघालाय. आता बघा मंडळी, हे आहे ना, याला आम्ही आहे ना घोड्याची जीभ म्हणतो. हे पण औषधी वनस्पती आहे, याचा पण देखील काहीतरी वापर होतो आयुर्वेदात. पण ह्या घोड्याच्या जीभ असं म्हणतात, असं पूर्ण लांब असते आणि आम्ही त्याला लहानपणापासून घोड्याची जीभ घोड्याची जीभ असं म्हणतोय. सो अशा बऱ्याच वनस्पती आमच्या आता या गोंडामध्ये येतील, पायवाटेवरती येतील. सो त्याचे औषधी गुणधर्म असतील, काही त्याच्यातल्या रानभाज्या आहेत, त्याच्यातलं काही म्हणतात ना लोकांना त्या माहिती नसलेल्या देखील औषधी गुणधर्म असलेल्या झाडं किंवा रोपं उगवतात. सो भारी आहे ना निसर्ग, म्हणजे आपल्याला एवढ्या सगळ्या गोष्टी देतो पण त्याचा अभ्यास मात्र आपल्याला नसतो. त्याच्यामुळे त्या गोष्टी काही आपण वापरू शकत नाही, ॲक्युरेट औषध ज्याला म्हणतात तसं काही. असो, संध्याकाळची वेळ झाली आहे. इकडे बघा किलबिलाट चाललाय पक्ष्यांचा. सो म्हटलं असंच एक फेरफटका मारूया आणि तुम्हाला देखील गावाकडची थोडीशी पावसाळ्यातली संध्याकाळ दाखवूया आणि त्यातल्या त्यात आज आपण एक खास भेट पाठवतोय मुंबईला, ती देखील दाखवूया. चला आता मस्तपैकी फेरफटका झालाय, घरी जातो. आणि विहा वगैरे पण आता झोपून उठली आहे, तिला तिच्याबरोबर पण खेळतो मस्तपैकी. बघा दादू, हे बघा दादू आणि वेदा विहाला गाडी गाडी खेळ खेळवत आहेत खुर्चीत बसून. विहाची गाडी गाडी चालली आहे, पिक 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 पिक.
गाडीतून पाठवून.
अरे बापरे, रडायला लागली. काय खेळते विहा? विहा ए महाराणी,
त्या म्हणत नाही तर पोरा सांगतो.
काय झालं काय झालं? ओढू मी ओढतो.
गाडी गाडी.
चला विहाला गाडी गाडी खेळूया. पिक पिक. विहाच्या मस्तीखोर झाली आहे ॲक्च्युली आहे ना, त्याला गाडी गाडी खेळायला खूप आवडतं आणि वेदा तिची मैत्रीण झाली आहे. ही आमची वेदा आणि हा आमचा दादू.
वेदा सावकाश हा बाय. दीदीला thank you म्हणायचं, दीदीला thank you म्हणा नंतर. Thank you काय म्हणते? सॉरी म्हण, सॉरी सॉ विहा सॉरी म्हणायला शिकले. विहा सॉरी म्हण, सॉरी
बोल.
सॉरी <laughs> बच्चू. चला विहा बरोबर आता विहाला थोडा वेळ खेळूया. काय अ म्हण, अ विहा अ म्हण, अ आ.
अमन अमन हा.
आहे अलबी गावली का?
हा.
दिसली का अलबी? अलबी नाही दिसली ना?
नाही नाही.
आहे ना, बरं.
टाकल्याची भाजी म्हणत मालावर कुठे इकडे रस्त्यानंच गावली.
होय
गंग गंगशी इथं अशी गावली.
बरोबर. चांगली भाजी पण आहे बघ, एकदम कोवलीच भेटली.
बॉम्बण्यावरच्या टाकली. होय.
चला आता सगळं पॅकिंग करणार ना?
हा.
चला सगळ्या सुपातल्या भाज्या आता पॅकिंग करणार आणि मुंबईला पाठवून देणार. उद्या बाबा मुंबईला जातात दुपारी.
त्या आधीपासून कशाला बांधून म्हणून आधी पैशा.
होय होय सुकतील ना, म्हणजे कसं पेपरातच बांधून देशील ना?
होय. होय, आता पेपर कुठे भेटते.
बरोबर, पेपरामध्ये चांगले राहतात. मंडळी ही आहे भारकीची भाजी, भारंगी भाजी. ही आहे दारची भाजी, हे बघा. ही आहे टाकळा आणि हे तेर,
टाकल्याशिवाय आलू. हा, तेरा तेरा.
तेर आळूची भाजी. तर ही खाजीर आलू आहे. बरं एवढ्या सगळ्या भाज्या कशाला, तर बाबा उद्या मुंबईला जात आहेत आणि उद्या परवा साराचा आमचा वाढदिवस आहे, त्याच्यासाठी बाबा मुंबईला सगळ्या एवढ्या भाज्या बांधून नेतात.
होय.
आणि आई बघा आमची तेरं बांधते.
हम्म.
मंडळी बघा, गावावरून कोणासं मुंबईला गेलं ना या दरम्यान, तर काय गावाकडे जे काही असेल, जे काही पिकेल, जे काही उगेल ते थोडं तरी मुंबईकरांच्या तोंडाला लागलं पाहिजे, असं सगळं असतं.
होय, तर देता लागलं पाहिजे, बरोबर.
म्हणून आता बाबा पण आहेत ना रानभाजी घेऊन जातात या सगळ्या रानभाज्या आहेत. एवढं टाकळा पण किती औषधी आहे बघा. ही दारची भाजी तर आहेच, पण त्याचबरोबर भारगीची भाजी पण खूप औषधी आहे. आणि त्यातल्या त्यात हे तेरं जे आहे ना, याच्यात आयर्न लोह भरभरून असतं. ही थोडीशी खा खाज असते याला ना आहे.
थोडी खाज लागते, म्हणजे कापल्यावर लागते, धुवल्यावर हाताला खाज लागते.
हां अच्छा. नंतर थोडंसं ते हे आपलं आमसूल टाकलं, लोण आमसूल किंवा मग हे टाकलं ना आपलं कोकमाचं, तर मग चांगले लागते.
खायला काय लागत नाही. हम्म, आमसूल. होय, कोकम. कोकमच्या द्यायला हवीत. काय का.
बघा आई पण म्हणते कोकम चार द्यायला हवेत, मुंबईला काय नसतं असं <laughs> आपण म्हणतो, पण गावाकडची चव तेवढी ओरिजिनल भेटत नाही.
होय, असतं दुकानात भेटेल तर खायला.
नाही आता हे सगळं ओरिजिनल बघा, भारीच ना बघा कसं मंडळी.
होय होय होय.
तर गावाकडे जेव्हा जेव्हा ह्या दरम्यान माणसं मुंबईला जातात ते आपली भेट आपली पोचली पाहिजे रानभाजीची.
हो.
हा आहे ना आमच्या बांधून ठेवला नाही. आमची साराला भरपूर भाज्या आवडतात हे रानभाज्या, तर सारा बघून खुश होईल. चला तर मंडळी फायनली रानभाज्या पॅक झाल्यात आणि बाबा आता उद्या मुंबईला निघणार आहेत. तर कसं आहे, गावाकडून असा पावसाळी रानमेवा जेव्हा मुंबईकरांसाठी जातो तेव्हा नक्कीच खूप आनंदाची गोष्ट असते. जेव्हा मी देखील मुंबईत असायचो तेव्हा गावावरून अशी कुठली भेट आली की भारी वाटायचं. मग त्या रानभाज्यांचा स्वाद आहे ना, खरंच ती चव आहे ना, अजून पण ते म्हणतात ना, ते दिवस आठवतात आणि ती चव देखील जिभेवरती रेंगाळते. कारण कसं आहे, गावाकडे असल्यावर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मुबलक प्रमाणात मिळतात, पण मुंबईला ज्या जेव्हा गावाकडून अशी भेट येते किंवा ह्या रानभाज्या वगैरे येतात तर नक्कीच ना ते स्पेशल असतात. सो आपण ही स्पेशल गावाकडची भेट आपण मुंबईकरांसाठी पाठवतोय. तर मंडळी तुम्हाला देखील या सीझन दरम्यान कुठल्या कुठल्या अशा रानभाज्या गावाकडून पाठवल्या गेल्यात किंवा मग अशा कुठल्या भेटी गावाकडच्या मंडळीने तुम्हाला मुंबईला पाठवल्या त्या आवर्जून कमेंट करून सांगा. सो मंडळी तुर्तास हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतो. तर मंडळी हा छोटासा व्हिडिओ होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि आणि नवीन कोणी आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असा, काळजी घ्या.